विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखाना या संस्थेची पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणूक नुकतीच संपन्न झाली आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादाने आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध झाली आणि महाराष्ट्रात आणि भारतात आगळा वेगळा ठसा आपल्या या संस्थेनं निर्माण केला. भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी बिनविरोध निवडणूक होणं कदाचित नवं असेल, पण आपल्यासाठी आपल्या या संस्थेची निवडणूक बिनविरोध होणं हे काही नवं नाही. या संस्थेमध्ये आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली विकासशील, गतिमान, पारदर्शक कारभार हा आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष पाहिलेला आहे. या संस्थेचे हजारो सभासद कधीही त्यांची तक्रार नाही असं उदाहरण आपल्याला शोधूनही सापडणार नाही. आणि म्हणून निष्कलंक प्रवास सहकारातला हा साध्य करणं ही सोपी गोष्ट नाही. आपल्या नेतृत्वानं ते साध्य केलं आणि त्यामुळे फक्त हीच संस्था नव्हे तर आपल्या नेतृत्वाखाली कार्यरत असलेल्या इतर साऱ्या संस्था त्यांचाही प्रवास असाच झालेला आहे. आणि म्हणून लातूर म्हटल्यानंतर, सहकार म्हटल्यानंतर, मांजरा परिवार म्हटल्यानंतर निवडणुकांच्या भानगडीमध्ये सहसा कोणी पडत नाही. ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनींचा विश्वास या संस्थेवर एवढा आहे, या संस्थेचं नातं आपल्या चुलीशी आहे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. पाच दशकं या संस्थेनं शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, हमालांची, कामगारांची, नोकरदारांची, अधिकाऱ्यांची जीवन यामध्ये कायापालट केला. खूप बोलता येण्यासारखं आहे. कदाचित मोठ्या प्रमाणामध्ये जेव्हा ऊस उत्पादक सभासदाच्या वतीनं आदरणीय काकांचा सत्कार होईल त्यावेळेला आपल्याला विस्तृतपणे भाष्य करता येईल. पण हा जो विश्वास संपादन करण्यामध्ये आपल्या नेतृत्वाला यश आलं ते तुमच्यापैकी प्रत्येकाच्या साथीशिवाय शक्य नव्हतं. खरं म्हणजे आपल्या नेतृत्वाबद्दल, आदरणीय काकांच्या बद्दल तर कुणाच्याही मनामध्ये कसलीही शंका कधीही असत नाही, पण त्यांच्याबरोबर कार्यरत असलेले जे त्यांचे इतर सहकारी आहेत त्यांच्याबद्दलही ऊस उत्पादक सभासद बंधू भगिनींना तेवढाच विश्वास आहे. आणि म्हणून सारेच बिनविरोध निवडून आले, हे काही वैशिष्ट्य नवीन आहे. ही संस्था चांगली चालली आहे, या संस्थेचा कारभार या संचालकांनी चांगला हाकला आहे आणि या संस्थेला आपण भरभरून आशीर्वाद दिले पाहिजेत, हीच भावना आपल्या सभासदाची राहिलेली आहे. आणि मला खरंच त्या सभासदाचं कौतुक करावंसं वाटतं. त्या सभासदाला आम्ही कधी आम्ही कोणी जाऊनही कधी आग्रह केला नाही किंवा विनंती केली नाही, त्यांनी आपलं काम पाहिलं. या संस्थेनं त्यांच्या जीवनामध्ये जी आर्थिक क्रांती निर्माण केली त्याचा अनुभव त्यांनी घेतला आणि त्यांनी असं ठरवलं की या संस्थेचे जे कर्ते धर्ते आहेत आपण त्यांना आशीर्वाद दिले पाहिजेत, जेणेकरून पिढ्यानपिढ्याचं कल्याण झालं आणि येणाऱ्या पिढ्यानपिढ्याचं कल्याण देखील हीच माणसं करू शकतात. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा ऊस उत्पादक शेतकऱ्यांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं मिळालेली आहे. तर म्हणजे आदरणीय काका काल संचालक मंडळाची बैठक झाली, कानोसा घेतला प्रत्येक संचालकाचा की या संस्थेची पुढची दिशा कशी असावी. माझंही काकांचं दूरध्वनीवरनं बोलणं झालं, थोडक्यात आम्ही देखील चर्चा केली. काकांनी मला एवढंच सांगितलं की आपण सगळे मिळून जो निर्णय घेणार आहोत तो सगळ्यांना मान्य आहे. आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की मलाही आता असं वाटतं की मी थांबलं पाहिजे. मी म्हटलं त्यांना की तुम्हाला असं वाटतं तुम्ही थांबलं पाहिजे, पण आम्हाला असं वाटत नाही की तुम्ही थांबलं पाहिजे. आणि म्हणून या संस्थेला तुमची गरज आहे, आम्हाला तुमची गरज आहे. आणि म्हणून या संस्थेचं नेतृत्व ज्या दिमाखाने आपण केलं त्याच दिमाखाने येणाऱ्या काळामध्ये देखील आपणच केलं पाहिजे, अशी आग्रही विनंती आम्ही त्यांच्याकडे केली. आणि आज आपल्या सगळ्यांच्या विनंतीला त्यांनी मान दिला, सन्मान राखला. आणि आपली ही जी मातृ संस्था आहे, जी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची सर्वात प्रिय संस्था राहिली, मांजरा म्हणजे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना अतिशय प्रिय अशी संस्था, कदाचित मातृ संस्था ते का म्हणाले, कारण या संस्थेला त्यांनी आपल्या आईचा दर्जा दिला आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी. आणि म्हणून त्या संस्थेला जपणं हे तुमचं आमचं काम आहे, कर्तव्य आहे. आणि ते जपण्याचं काम आदरणीय काकांनी केलं. आणि आज मराठवाडा विदर्भामध्ये क्रमांक एक ची संस्था जर कुठली असेल तर ही आपली संस्था आहे. आपल्या संस्थेने अनेक विक्रम प्रस्थापित केले. ऊसाचा दर मराठवाडा विदर्भामध्ये सर्वाधिक दर देण्याची परंपरा या संस्थेनं कायम राखली. आणि आता या क्षेत्रामध्ये मराठवाड्यानं कधी तीन हजार हा आकडा ऊसाच्या दराचा स्वप्नातही विचार केला नसेल, पण आज ते स्वप्न पूर्ण होत आहे. आणि याचे खरे खोरे शिल्पकार जर कोण असतील तर ते आदरणीय काका आहेत. आणि एक नवं पर्व सहकारातलं या जिल्ह्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू होत आहे.
आणि म्हणून आपली अधिक जबाबदारी आता बनते, कारण आता तीन हजाराच्या वर उसाला दर आपण दिलाय, आता पुन्हा खाली काही आपल्याला येता येणार नाही. आणि म्हणून या संस्थेमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम अधिक आपल्याला कसे राबवता येतील, आर्थिक शिस्त कशी राखता येईल, काटकसर कशी करता येईल आणि ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या हक्काचा जो ऊसाचा दर आहे तो आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक कसा देता येईल, यासाठी मला असं वाटतं या काळामध्ये किंबहुना आदरणीय काकांची चेअरमनपदी निवड होणं हे अतिशय महत्त्वाचं होतं आणि आज आपण ती निवड केली आहे त्याबद्दल मी आदरणीय काका यांनी आपल्या विनंतीला मान दिला याबद्दल त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि चेअरमन म्हणून त्यांच्या कारकिर्दीला आपल्या सगळ्याच्या वतीनं टाळ्याच्या गजरात आपण शुभेच्छा देऊया आणि असाच चढता आलेख या संस्थेचा त्यांच्या नेतृत्वाखाली सुरू राहील याबद्दल आपल्या कोणाच्याही मनामध्ये कसली शंका आहे असं मला स्वतःला वाटतं. चेअरमनपदी काका होते, काका पुन्हा चेअरमन झाले, व्हाईस चेअरमनपदी आप्पा होते, पुन्हा अशोक काळे यांच्या रूपानं व्हाईस चेअरमनपदी आप्पा आले. त्यामुळं अशोक काळे हे अनुभवी संचालक आहेत. गेली अनेक दशकं आमचा त्यांचा स्नेह आणि संबंध राहिलेला आहे. आदरणीय बब्रुवान काळे यांच्या कुटुंबातून ते येतात आणि खरंच आज आदरणीय बब्रुवान काळे यांना देखील आनंद होत असावा की आपल्या घरातला आपला कोणीतरी ज्या संस्थेमध्ये त्यांनी काम सुरू केलं, तेही अनेक वर्ष या संस्थेचे चेअरमन राहिले आणि आता त्या संस्थेमध्ये अशोक काळे तुम्ही व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत झालेले आहात, याबद्दल आम्हाला देखील सगळ्यांना मनापासूनचा आनंद आहे. आणि एक अनुभवी असा आमचा संचालक आज व्हाईस चेअरमन म्हणून सूत्र स्वीकारतोय, याबद्दल त्यांचे देखील मी आपल्या सगळ्याच्या वतीनं कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांना सदिच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे उपाध्यक्षानं अध्यक्षांचं काम हे हलकं करायचं असतं आणि म्हणून मला खात्री आहे की उपाध्यक्ष म्हणून अशोक काळे त्यांचा कारभार जेव्हा हाकतील तेव्हा सारे प्रश्न त्यांच्या कार्यकक्षामध्येच सोडवतील. एखादा प्रश्न कुठला राहिला तरच अध्यक्षांपर्यंत तो आपण न्याल. कारण त्यांनी मला आता सांगितलं की मला आता जबाबदारी दिलेली आहे, त्यामुळं या जबाबदारीला पूर्ण जिम्मेदारीनं ते पार पाडणार आहेत आणि याबद्दल आपल्यापैकी कोणालाही शंका असायचं कारण नाही. खरं म्हणजे उपाध्यक्षांचं काम हे अधिक जबाबदारीचं असतं. जिल्हा सहकारी साखर कारखान्यावर वैजनाथराव शिंदे आता उपाध्यक्ष म्हणून कार्यरत झालेले आहेत, इथं अशोक काळे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत झालेले आहेत, रेणामध्ये आमचे देशमुख अध्यक्ष आणि पाटील उपाध्यक्ष म्हणून कार्यरत झालेले आहेत. अतिशय उत्तम जोडी रेणा कारखान्यावरही आदरणीय काकांनी आपल्याला दिलेली आहे. मला असं वाटतं की अनंतराव देशमुखांना आम्ही नेहमीच, म्हणजे ते काही बोलतच नाहीत अशी आमची खरं तर तक्रार नेहमी त्यांच्याकडे राहिलेली आहे. आणि किमान आता चेअरमन झाल्यावर ते बोलतील अशी आशा आहे. प्रवीण तर होतकरू आहेत, वकील आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांनी देखील त्यांच्या कामाचं प्रावीण्य आपल्याला दाखवलेलं आहे आणि म्हणून त्यांचाही त्या संस्थेला उपयोग होईल याबद्दल आमच्या मनामध्ये कसली शंका नाही. आणि म्हणून मांजरा परिवाराचे प्रमुख म्हणून आपण आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना पाहतो आणि म्हणून या कामाचं जे ओझं आहे ते आपण पेललं पाहिजे. नेतृत्व तर ते करतायत, कधी अडचण आली तर ते धावत येतात मदतीसाठी, पण सभासदाशी जो संपर्क आहे, किंबहुना आता समजा कोणी माजी संचालक आहे ज्याला संधी मिळू शकली नाही, त्याला आपल्या बरोबर कसं घेता येईल याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल. एखाद्याला समजा पूर्वी चेअरमन होते आता नाहीत, व्हाईस चेअरमन होते आता नाहीत, तर त्यांना देखील आपल्याला या सगळ्या कामामध्ये कसं त्यांचा सन्मान राखून आपल्याला बरोबर घेता येईल हे देखील आपल्याला पाहावं लागेल. आणि हे सगळं आपण करूया हा निश्चय, हा संकल्प या ठिकाणी मी आपल्या पुढं व्यक्त करू इच्छितो. मी आदरणीय काकांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा मांजरा कारखान्याच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि व्हाईस चेअरमनपदी अशोक काळे यांची निवड झाली याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.